हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आता नवरात्र येत आहे आणि इथे काळे चणे बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल आपण आज काय बनवणार आहोत ते. तर ashtami आणि navami ला कन्यापूजन केलं जातं आपल्या बऱ्याचशा महाराष्ट्रामध्ये पण, बाकीचे जे नॉन महाराष्ट्रीयन असतील त्यांच्यामध्ये पण. म्हणजे हा देवीचा सण असतो तो प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने साजरा करत असतो. तर विशेषतः त्याच्यामध्ये पण ashtami आणि navami ला काळे चणे केले जातात आणि कन्यापूजन जे केलं जातं त्याच्यामध्ये हा प्रसाद असतो, काळे चणे पण आणि रवा म्हणजे शिरा त्याचा प्रसाद असतो. तर तेच आपण आज बघणार आहोत. एकदम सिंपल वेने करतात. ह्याच्यामध्ये आपण कांदा आणि लसूण टाकणार नाही आहोत. कांदा लसूण विरहित हा पदार्थ असतो आणि खूप छान सिंपल डिश असते आणि खूप बेसिक असं म्हणजे मसाले वगैरे टाकून केली जाते. जास्त असं काय फॅन्सी नसतं ह्याच्यामध्ये. तर आपण आज हीच रेसिपी बघणार आहोत, ashtami आणि navami ला केले जाणारे काळे चणे. तर चला तर मग बेसिक साहित्य बघून घेऊया काय ते. काळे चणे रात्रभर भिजत घातलेले होते मी. तर इथे कढीपत्त्याची 4-5 पानं घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, 1 इंच आलं असं किसून घेतलेलं आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे असे 2 भाग केलेले आहेत आणि मध्ये पण चीर दिलेली आहे त्याला, आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर पहिलं तर आता आपण काळे चणे आहेत ते चांगले व्यवस्थित धुवून घेऊया. तर चणे मी छानपैकी 3-4 वेळा धुवून घेतलेले आहेत व्यवस्थित, रात्रभर भिजत घातलेले होते. आणि आता आपण ह्याला कुकरमध्ये शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे कुकर घेतलेला आहे, चणे टाकणार आहोत त्यामध्ये आणि एकदम जास्त पाणी नाही टाकणार आहोत, असे चणे भिजतील एवढंच पाणी टाकणार आहोत. त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ. मिठाने ना कोणताही पदार्थ असा कुकरमध्ये लावलेला असेल व्यवस्थित चांगला शिजतो छानपैकी. तर आता आपण कुकरला झाकण लावूया आणि ह्याच्या छानपैकी 5-6 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला मीडियम फ्लेमवरती. तर या अष्टमीच्या भाजीमध्ये कसं असतं ना की आपण जे मसाले वापरतो ना ते सगळे आधीच आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर मग तेलामध्ये छान परतले ना मग त्याचा एकदम फ्लेवर एकदम मस्त येतो. तर मोस्टली तसंच बनवली जाते ही भाजी, कंजक ज्याला बोलतात आपण कन्यापूजन, तर त्याच्यामध्ये अशीच भाजी बनवली जाते. तर आपण ना एक एक करून सगळे मसाले या बाउलमध्ये टाकणार आहोत. तर अर्धा चमचा हळद टाकते. तर हा घरगुती मसाला आहे आमचा, तिखट आहे बऱ्यापैकी, तर हा टाकते 1.5 चमचा इतका. मालवणी मसाला टाकते मी इथे पाव चमचा इतका. गरम मसाला टाकते साधारण मोठा अर्धा चमचा इतका गरम मसाला टाकलाय. तुमच्याकडे छोले मसाला असेल ना तर तुम्ही तो पण यूज करू शकता. हिंग टाकते, थोडीशी कलरसाठी रेड चिली पावडर टाकत आहे आणि ही सुद्धा भरपूर तिखट आहे, तर एकदम पाव चमच्यापेक्षा पण कमी अशी टाकली मी. तुमच्याकडे धना पावडर, जिरा पावडर असेल तर तुम्ही ती पण टाकू शकता ह्याच्यामध्ये. आणि आपण असंच थोडंसं मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर मग पाणी टाकणार आहोत. आणि असं मसाले पूर्ण असं ना एक बॅटर बनवून घेणार आहोत मसाल्याचं. म्हणजे मग आपले चणे शिजले ना की आपण तेलामध्ये हे मसाले सगळे टाकून छानपैकी असे त्याला ना तेल सुटेपर्यंत छानपैकी भाजणार आहोत. सगळे मसाले असे व्यवस्थित ना गुटळा नाही राहायला पाहिजेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. तर ही आपली तयारी झालेली आहे छानपैकी. तर कुकर थंड होतोय चण्याचा, तोपर्यंत पुऱ्या तळून घेते. तर नॉर्मली जे कंजक असतात कन्यापूजनला चणे आणि पुरी असा प्रसाद असतो. तर पुऱ्या बघा किती छान एकदम टम्म फुगत आहेत मस्तपैकी आणि कुठच्याही प्रकारचा मैदा वगैरे टाकलेला नाही आहे ह्याच्यामध्ये, फक्त गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या आहेत ह्या. सगळ्या पुऱ्या तळून घेते पटकन आणि मग चण्याची भाजी दाखवते तुम्हाला. तर साधारण 7-8 शिट्ट्या छानपैकी आपण घेतलेल्या आहेत चण्याला आणि कुकर छान थंड पण झालेला आहे, पुऱ्या पण बनवून झालेल्या आहेत माझ्या. मग आता आपण कुकर उघडून बघूया. चणे आपले व्यवस्थित शिजले असतीलच, एक मिनिट दाखवते. बघा असे छान चणे शिजले हवेत. तर इथे एक पॅन घेतलेला आहे मी, कढई पण घेऊ शकता तुम्ही मोठी, तुमची जशी क्वांटिटी असेल तुम्ही तसं घेऊ शकता. अशी फ्लेम हाय केली आहे आणि आपण ह्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. साधारण 1 ते 1.5 चमचा तेल टाकू शकता. तुम्हाला जास्त टाकायचं असेल, जास्त ऑइली बनवायचं असेल तर तुम्ही जास्त तेलसुद्धा वापरू शकता. पण कसं छोट्या मुलींना देणार आहोत आपण, तर त्यांना थोडंसं असं हेल्दियर साईड द्यावं, त्यासाठी कमी तेल टाकलं आहे. 1 चमचा मोठा इतकं तेल टाकलं आहे मी साधारण. तेल थोडंसं तापलं की आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत 1 छोटा चमचा इतकी मोहरी आणि जिरं टाकणार आहोत 2 छोटे चमचे इतकं. छान जिरं मोहरी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्त्याची पानं, हिंग टाकणार आहोत, मिरच्या आपण ज्या कापून ठेवलेल्या ना त्या टाकणार आहोत आणि आलं जे आपण ग्रेट केलेलं म्हणजे आलं जे किसून ठेवलेलं होतं ना ते सुद्धा टाकणार आहोत त्याच्यामध्येच. तर एकदा सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यातच आपल्याला हा आपण जो मसाला रेडी केलाय ना, सगळे गरम मसाला, मालवणी मसाला, घरचा मसाला, हळद, हिंग असं सगळं मिळून जो मसाला रेडी केला ना आणि लाल मिरची पावडर पण ह्याच्यामध्ये, तर तो आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. गॅसची फ्लेम लो केली मी.
तर हा मसाला व्यवस्थित आपण तेलामध्ये ना असं भाजून घेणार आहोत छानपैकी तेल सुटेपर्यंत. गॅसची फ्लेम थोडीशी हाय केली आहे आणि याला कंटिन्यू स्टीर करत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे कंटिन्यू, नाहीतर मग मसाले आपले सगळे जळून जातील. मीठ ऑलरेडी आपण चण्यामध्ये घातलेलं आहे. चणे घातल्यानंतर जर आपल्याला वाटलं की मीठ कमी आहे तर मग आपण टाकूया, आत्ताच आपण मीठ नाही टाकणार आहोत. आणि छान असे बघा मसाले असे ऑइलपासून सेपरेट होतात असे. तर असंच आपल्याला मसाले छानपैकी भाजून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं भाजल्यानंतर बघा मसाल्याचा कलर पण चेंज झाला आहे छानपैकी आणि अशी ग्रेव्ही टाईप एकदम झालेला आहे मस्तपैकी. आता आपण ह्याच्यामध्ये चणे टाकणार आहोत, पाण्यासकटच टाकणार आहोत. एकदम जास्त पण पाणी टाकू नका, तुम्ही ते पाणी एका वाटीमध्ये काढून नंतर पिऊ शकता, तसं करू शकता. कारण की ही जी भाजी असते ना ती सुकी भाजी असते, मग तेवढं तुम्हाला आटवायला परत वेळ जाईल. जर तुमची घाई गडबड असेल तर मग अजून लेट होईल, त्यामुळे तर चणे टाकून आता मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. छानपैकी याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवलेलं आहे. आपल्याला पाणी आटवायचं आहे ह्याच्यामधलं संपूर्ण. आणि थोडंसं मीठ मला कमी वाटलं त्यामुळे मी टाकते मीठ. मीठ टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर टाकणार आहोत भरपूर सारी. तुम्हाला जर आमचूर पावडर चालत असेल, म्हणजे आंबट टाकलेलं चालत असेल या भाजीमध्ये, तर तुम्ही टाकू शकता. पण माझ्या मते देवीच्यासाठी बनवलेल्या भाजीमध्ये आंबट पदार्थ टाकू नये, त्यामुळे मग मी इथे ते स्किप केले. बाकी तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर साधारण 4 ते 5 मिनिटांनी बघू शकता तुम्ही पाणी सगळं आटलं आहे आपलं छानपैकी भाजीमधलं. आणि त्यासाठीच चणे आपण कुकरला जेव्हा लावतो ना तेव्हा एकदम जास्त पाणी नाही ओतायचं. तर झालेली आहे आपली रेडी ashtami आणि navami special काळ्या चण्याची भाजी किंवा कंचकसाठी जी भाजी बनवतात ना ती भाजी. आता आपण याचं प्लेटिंग करून घेऊया. एकदम सिंपल साधी सोपी रेसिपी आहे आणि पण खूप छान टेस्टी अशी बनते. तर ह्याला आपण पुरीसोबत सर्व करणार आहोत. चला तर मग सर्व करून घेऊया. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. चला तर मग भेटूया अजून एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.